श्री नर्मदा पुराण अध्याय 14वा. कालरात्रिकृत जगतसंहार वर्णन. ओम नमो नर्मदाये. राजा युधिष्ठिराने विचारले, त्यानंतर ते महाभाग्यशाली तपोधन ऋषी परमलोकात गेले. मग आश्चर्यजनक काय घडले ते सांगावे. मुनिश्रेष्ठ मार्कंडेय वदले, श्री नर्मदा तटावर निवास करणारे ते ऋषी निघून गेल्यावर सर्व जीवांचा भयंकर संहार होऊ लागला. कैलास शिखरावर विराजमान सनातन देव श्री सदाशिवांची श्री ब्रह्मदेव आदी देवांनी ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेदांच्या मंत्रांनी स्तुती करून सांगितले, हे देव, सहस्रयुग संहरण क्षम काळ व्यतीत झाला आहे. आता सुर व मनुष्यासह या जगाचा संहार करावा. माझ्या रूपाचा आश्रय घेऊन तू प्रथम हे निर्माण केलेस आणि वैष्णव शक्तीच्या आश्रयाने तू त्याचे पालन केलेस. एकच मूर्ती ब्राह्मी, शैवी, वैष्णवीच्या तीन रूपात विभागली आहे. हे श्री महेश्वर, सृष्टी संहार व रक्षणार्थ हे करणे उचित आहे. या प्रकार भगवान श्री विष्णूंचे परम इष्ट वचन ऐकून गणपरिवारासहित श्री ब्रह्मा, विष्णू तसेच उमादेवीसह नीललोहित सर्वव्यापी भगवान श्री रुद्राने सप्तलोकांचे भेदन करून भूलोकांपासून ब्रह्मलोकांपर्यंत आणि त्याहीपेक्षा परब्रह्मांडाचे भेदन करून शैवपदात प्रवेश केला. तिथे वायू, आकाश, अग्नी आणि भूतल नव्हते. तिथे उमादेवीसह श्री शंकर असतात. तिथे हे राजा, सूर्य, ग्रह, नक्षत्र, दिशा, लोकपाल व सुखदुःखही नव्हते. कवी ज्याला ब्रह्मरूप आणि विद्वान ज्याला शिवपद म्हणतात, अन्य त्यास क्षेत्रज्ञ, ईशसुद्धा संबोधन देतात. सांख्याचार्य त्यांचे खरोखर आदी मोक्षस्वरूप वर्णन करतात. त्याला कोणी ब्रह्मादी सर्व स्वरूप, ईशान, अजन्म तसेच सर्वात प्राचीन म्हणतात. त्याला एकरूप आणि अनेक रूपवाला म्हणूनही व्यक्त करतात. त्याला रूपरहित, आद्य आणि त्याही पलीकडे अविकारी, अविनाशी वर्णितात. अवर्ण, अर्थस्वरूप, नामगोत्ररहित त्याला कवी तुरीय पद स्थान मानतात. त्याला ध्यान, अर्थ आणि विज्ञान स्वरूप, परम सूक्ष्म, सर्वस्थित, सर्वश्रेष्ठ, सर्वांचा स्वामी संबोधतात. ते सर्व भगवान श्री शंकराला प्राप्त करून त्यांच्यात मिसळून एकरूप होतात. त्यानंतर पुन्हा वेगवेगळ्या स्वरूपात ते संपूर्ण जगाचे पालन करतात. प्रभू श्री रुद्ररूपात सर्व जगांचा संहार करतात. श्री विष्णू रूपात पालन करतात आणि श्री ब्रह्मदेवाच्या रूपात सृष्टी निर्माण करतात. श्री महेश्वर कालरूप होऊन प्रकृतीशी संयुक्त होतात. विश्वरूपवाली महामाया त्यांच्या सनित बसते, जिला श्रेष्ठ बुद्धिमान तज्ञ पदार्थाची प्रकृती म्हणतात. पुरुष प्रकृती रूपात कारणस्वरूप परमेश्वरच आहे. त्यापासूनच हे सर्व चराचर जग उत्पन्न झाले. प्रलयकाळ उपस्थित झाल्यास हे सर्व त्यात विलीन होते. भग आणि लिंग चिन्हित संपूर्ण जग भगवान व्याप्त करत आहे. भगरूपी भगवान श्री विष्णू आहेत, तर लिंगरूप भगवान श्री शंकर आहेत.
संपूर्ण जगात ते प्रकाशमान आहेत. भू भुव आदी लोकात तेच वर्णन आहेत. सर्व जीवात ते प्रविष्ट आहेत. त्यामुळे त्यांचे भगरूप भगवान श्री विष्णू म्हणून स्मरण होते. सर्व देवरूप तो महान देव सर्वव्याप्त असल्यामुळे श्री विष्णू महान म्हणून संबोधन देतात. सर्व प्रकाशित करणारा शिवाय सर्वत्र प्रवेश करणारा म्हणून त्याला भग अशी कीर्ती मिळाली आहे. ब्रह्मादीपासून स्तंभापर्यंत सर्व जग त्यात लीन होते, अर्थात एक भावरूप होते. म्हणून विद्वान त्याला लिंग असे व्यक्त करतात. तेव्हा महादेव श्री शंकराने जवळच बसलेल्या देवीला म्हटले, हे सुंदरी, आता सर्व जगांचा संहार कर, विलंब करू नकोस. श्वेतचंद्र किरणासम तुझ्यातील निर्मळ रूपाचा त्याग कर. रुद्ररूप धारण करून या चराचर जगाचा संहार कर. भयंकर गणांनी युक्त होऊन हे संपूर्ण जीव लोक भक्षण कर. हे कमलनेत्री, त्यानंतर मी या जगाचे मर्दन करून ते पाण्यात बुडवीन. संपूर्ण जग समुद्रमय करूनच मी तुझ्यासह सुखाने झोपेन. देवीने स्पष्ट केले, हे परम तेजस्वी देव, मी या जगाचा संहार करणार नाही. मी माता असल्यामुळे अत्यंत व्याकुळ आणि चेष्टरहित हे जग भक्षण करणार नाही. स्त्री स्वभावानुसार माझे हृदय करुणामय आहे. हे जगतपती, हे जग मी कसे भक्षण करू? तेव्हा श्रीशंकर आपणच त्याचा संहार करावा. अशा प्रकारे देवीने सांगितल्यावर श्रीशंकराने क्रोधित होऊन हुंकाराने धमकावून त्या महेश्वरीला भयभीत केले. यानंतर क्रोधपूर्ण नेत्रांनी पाहत ओम हुं फट त्वं स असे म्हटले. भरतवंशोत्पन्न राजा, श्रीशंकराच्या क्रोधित हुंकारामुळे ती विशालाक्षी रुद्रकटीवाली देवी तत्क्षणीच कालरात्रीसम रौद्ररूप झाली. हुं उच्चारत मोठ्या आवाजात दशदिशा प्रतिध्वनित करत महारौद्रात पुढे सरसावू लागली. त्यामुळे ती वीज पडल्यासारखी दुःखदर्शनीय, विजांच्या समूहाप्रमाणे चंचल, ज्वाळाप्रमाणे भयंकर, विजेच्या अग्निसम नेत्रवाली होती. विखुरलेला केश संभार असलेली विशालाक्षी, कृश ग्रीवा आणि उदरवाली, व्याघ्र चर्मरूपी वस्त्र आणि सर्परूपी यज्ञोपवीत धारण केलेली, अग्नीच्या ठिणगीप्रमाणे विंचू व सर्पाने विभूषित झाली. तिचा विस्तार तसेच उंची त्रैलोक्यात व्यापली. ती प्रकाशमान शरीराची, कृष्ण सर्पाची एक कर्णकुंडल घातलेली, हात छिद्र दंड आणि अंगावर व्याघ्र चर्म धारण केलेली होती. जगाचा संहार करणारी ती महाभयंकर रूप धारण करत क्रूर फुंकार टाकत बोटांचा कोपरा जिभेने चाटत पुढे जात होती. मुख पसरून घुंगर आवाज करत ती जगात क्षोभ उत्पन्न करणारी झाली. तिच्या पाठीमागे भूत खेळत होते. दीर्घ श्वासोच्छ्वास करणारी ती भयंकर क्रूर होती. ती अट्टहास करत होती. च्या अग्निकुंडासम मोठे नेत्र व विकृत नासिका असलेल्या देवीने विनाशक किलबिल शब्दार व शब्दारव करत संपूर्ण जग जाळले. तेव्हा जळतच देवगण पृथ्वीवर पडू लागले. यक्ष, गंधर्व, किन्नर आणि मोठमोठे सापही घडले. हा हा हा, हे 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 आवाज करत भूतांचा संघ झंझावीत मुखातून बुडबुडे बाहेर काढत टाकत तुटणारे तारे कडकडणाऱ्या विजाबरोबर रडक्या आर्त स्वरासह पडत होता. तेव्हा उसळणाऱ्या, पडणाऱ्या, जळणाऱ्या भूतांनी संपूर्ण पृथ्वी, विश्व, चराचरसहित त्रैलोक्यात व्यापले. होणाऱ्या चटचटा आवाजाने पडणाऱ्या पर्वतशिखराने तिथे होणाऱ्या भयंकर उत्सवात ती माता श्रीरुद्रांचा आनंदवर्धन करणारी झाली. भूतांची हिंसा करत, चिरंजीवाचे भक्षण करत, चरांना दाताखाली चावत, विविध गणांना घेऊन हाहाकार माजवत, जगाचा संहार करण्यात गर्क पडणाऱ्या रक्ताच्या धारा समक्ष पाहात रक्ताचे शिंतोडे अंगावर उडालेली अशी भयंकर चंडीरूपात पार्वती उपस्थित झाली. भृगु आदी महर्षी जे महर्लोकात पोहोचले होते ते सुद्धा तसेच ब्राह्मण, क्षत्रिय. रक्ताचे शिंतोडे अंगावर उडालेली अशी भयंकर चंडीरूपात पार्वती उपस्थित झाली. भृगु आदी महर्षी जे महर्लोकात पोहोचले होते ते सुद्धा तसेच ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आदी शतावर नष्ट होत राहिले. यक्ष, सर्प, राक्षसांसह काही सुरासुरांनीसुद्धा पाताळात प्रवेश केला. तसेच अन्य गुहा आदीत लपले. त्या प्रलयकाळात श्री महादेवद्वारा नियुक्त झालेल्या त्या मृत्यूसमान देवीने सर्व दिशा व्यापल्या. एकटी असूनही ती नव दिशा 64 शत रूपवाली अट्टहास करत हजार, लाख, करोड रूपातील पार्वती देवी नाना आयुध आकार आणि नाना वादनासह भ्रमण करत होती. शिवाज्ञेने ती पार्वती देवी अशी भयंकर रूपधारी झाली. हे राजा, सर्व दिशांमध्ये आकाशात भयंकर आयुधधारी नष्ट होत असलेल्या प्राण्यांना विरोध करत भाला, दांडपट्टा हाती घेतलेले शिवगण त्या देवीस अनुसरत होते. त्यावेळी विनायक गणासह जगांचा संहार करणारे काही अतिभयंकर मारुतगणही पुढे सरसावले. त्यानंतर त्या देवीचे कुंद, पुष्प आणि चंद्रसमान दात हजारो करोडो योजन वाढले. दात आणि दातांची क्रूर, तीक्ष्ण, कठोर नखे पृथ्वी आणि आकाशाला खेचू लागली. त्या दातांच्या प्रहाराने वन व पर्वत चूर्ण झाले. शिळासमूहांचे हजारो तुकडे झाले. हे नृपश्रेष्ठ, हिमालय, हेमकूट, निषध, गंधमादन, माल्यवान, नील तसेच महापर्वत, श्वेत मेरू, मध्य इलापीठ, समुद्र आणि लोकलोकासहित सप्तद्वीप हे सर्व कंपित झाले. दातरूपी वज्राच्या स्पर्शाने मोठमोठे वृक्ष उन्मळून पडले. सर्वत्र भयंकर उत्पाताने दिशा व्याप्त झाल्या. तारा, ग्रह, समुद्राय तारा, ग्रह समुदाय, सर्व देवगण, महामातृगण आणि हजारो शिवांनी घेरलेली ती देवी त्या प्रलय काळात सर्व जगात भ्रमण करत होती. सर्वत्र भ्रमण करणाऱ्या, भटकणाऱ्या, विलाप करणाऱ्या, उपद्रव करणाऱ्या, जाळपोळ करणाऱ्या अशा श्रीरुद्रांच्या गणांनी दशदिशा भरून गेल्या. विखुरलेले शिलासमूह, केश शुष्क हाडांनी भरलेल्या जळालेल्या गावात आणि शहरात, भस्मांच्या ढिगाऱ्यात, चितांच्या धुरांनी व्याप्त, अहंकाराने व्याकुळ, अहं आदी दीन दुःखमय आक्रोशयुक्त चराचरसह सारे त्रैलोक्य त्यावेळी निराधार आणि रक्षकरहित निराश्रित झाले. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील कालरात्रीकृत जगत्संहार वर्णन नावाचा 14वा अध्याय पूर्ण झाला. नर्मदे हर.